अंडी बोलू शकत कॅल्शियम ते दिलं थोडं प्रोटीन द्यायची. या प्रजनन जरा शक्ती तिची वाढते. तेव्हा ती काय करते, सहा ते सात अंडी एकदम घालते. तर सात अंड्यांमध्ये दोन ते तीनच चांगली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर आम्ही निघालो आहे lovebirds जी आमच्याकडे आहे त्यातलं फिमेल lovebirds आहे तिला आम्ही देण्यासाठी चाललो आहे. त्याचं रिझन असं आहे की त्यांची जोडी होती मेल आणि फिमेल, तर तो मेल तिला सोडून गेला आहे, म्हणजे ऑफ झाला आहे. सो आम्ही फिमेलला द्यायला चाललो आहे. तर ही बघा, ही आहे फिमेल बर्ड्स, आम्ही हिला द्यायला चाललो आहे. खूप इरिटेटिंग ओरडते तिचा मेल बर्ड्स तिला सोडून गेल्यापासून. सो तिला आम्ही आता शॉपमध्ये देणार आहोत, कारण त्यांना बाहेर सोडून पण फायदा नसतो, कारण कावळे वगैरे त्यांना मारून टाकतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांना देणार आहोत. तर मंडळी, आम्ही चाललोय फिमेल बर्ड्सला देण्यासाठी ऐरोलीला. सो बघूया तिथे गेल्यानंतर काय आहे का नवीन, म्हणजे तिच्या बदली घेण्यासाठी वगैरे. सो मंडळी, ऐरोलीला आता पोचलो आहे आपण. सेक्टर पाचचा सिग्नल क्रॉस केला आहे आणि आपण जाणार आहोत ते एम एस फिश वर्ल्ड म्हणून शॉप आहे त्या दादांचं, जे की ऐरोली स्टेशनच्या जस्ट समोरच आहे. तिथे आपण तिला देणार आहोत. आणि तिथे देण्याचं कारण म्हणजे असं की तिला घेतलं पण तिथूनच होतं, म्हणजे त्या दादांकडूनच परचेस केली होती जोडी. एक व्हाईट कलरचा होता पूर्ण आणि ही जी आहे आपली ती येल्लो कलरची आहे. ते नंतर तुम्हाला पुढे कळेलच. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की तिचा जो मेल बर्ड्स एक्सपायर झाला म्हणून आम्ही हिला रिलीज करतोय, कारण एक दीड वर्ष ती आमच्या घरी होती, व्यवस्थित होती, तिचं काही टेन्शन नव्हतं. फक्त इतकंच होतं की आम्ही दोघंही घरी आल्याच्या नंतर तिचा बाजार असायचा आणि घर बंद करून गेल्यानंतर ती शांत असायची दिवसभर. नवीन कोण माणसं आली की शांत, तर असं म्हणजे एक जिव्हाळा बोलतात ना तसं झालं होतं. पण आता ऑप्शन नाही आहे, कारण जर लवबर्ड्सचं असं आहे की मेल बर्ड्स एक्सपायर झाला किंवा फिमेल बर्ड्स एक्सपायर झाले, जोडीपैकी कोणीही एक एक्सपायर झालं तर त्यांचं असं असतं की ते स्वतः पण त्यांचा प्राण त्याग करतात असं म्हणतात. अजून काही हे बघितलेलं नाही आहे, पण हे असं होण्यापेक्षा तिला आपण रिलीज केलेलं बरं आहे, कारण त्याला मे बी फुफ्फुसाचा त्रास झाला असेल, कारण की लवबर्ड्सला एकच आजार होतो बोलतात, फुफ्फुसांचा त्रास. मला पण त्यांच्याबद्दल इतका आयडिया नाही आहे, फक्त मला हेच माहिती आहे की त्यांना प्रोटीन व्यवस्थित आणि पाण्यामध्ये जे ड्रॉप्स, औषधं वगैरे ते त्यांची त्यांना देणं गरजेचं असतं. सो आता मी पोचली ऐरोली रेल्वे स्टेशनच्या इथे, त्याच्या जस्ट समोर त्यांचं हे जे शॉप आहे एम एस फिश वर्ल्ड म्हणून, तर त्यांचं हे शॉप आहे. सो तिला बॉक्समध्ये आम्ही घेऊन गेलो होतो रिलीज करण्यासाठी. बॉक्सला होल वगैरे व्यवस्थित केले होते, कारण तिला थोडी हवा बाहेरची लागली पाहिजे म्हणून.
त्या दादांना सांगितलं की हिला द्यायची आहे. त्यांनी रिझन विचारलं, म्हटलं असं असं झालं आहे. ते बोलले ठीक आहे, तुम्हाला हवं असेल तर अडल्ट आहे ती, सो अडल्ट मेल पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण म्हटलं नको, एक एक्सपायर झाला आहे, सो आता ते नको घरी उगाचच. जे काय व्हायचं आहे ते तिची जोडी इथेच लागू द्या आणि तिला दुसरं कोण घेऊन जाणार असेल तर घेऊन जाऊ द्या, पण तिला इथेच राहू द्या आता. सो आमच्याकडून उगाच निष्पाप जीव जाण्यापेक्षा ती बाहेर राहिलेली बरी आहेत, हा विचार करून आम्ही तिला सोडलेला आहे. ती बॉक्समधून काय बाहेर येत नव्हती लवकर, कारण तिला आम्ही गाडीवरून घेऊन आलो होतो. मे बी कदाचित ती घाबरली असावी किंवा काय, पण ती ॲक्टिव्ह खूप आहे, खरंच ती खूप ॲक्टिव्ह आहे. तिला माणसं कळतात. जरी आपण म्हणतो की प्राण्यांना कळत नाही, पण मुक्या जनावरांना खरंच खूप कळतं, तिला माणसं वगैरे कळतात. सो इथे बघा ते रिलीज करतायत, पण ती रिलीज होतच नव्हती. खूप वेळानंतर मग ती बाहेर आली. खूप वेळ प्रयत्न केला तिला बाहेर काढण्याचा, पण ती बाहेर येतच नव्हती. तोपर्यंत ते दादा सांगत होते की ती अंडी देते तर तुम्ही तिला असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. सो ठीक आहे. ही जी आहे येल्लोवाली तुम्हाला जी समोर दिसतीये ती आपली फिमेल बर्ड आहे.
सहा ते सात अंडी एकदम घालते,
आणि मेल होता तो एकदम व्हाईट होता, पांढरा शुभ्र होता, तो एक्सपायर झाला.
तीनच चांगली निघतात.
आणि ही आहे ती आपली फिमेल बर्ड होती, ती आपण आता त्यांना दिली आहे. सो आता बघूया ती कशी राहते काय, कोण तिला घेऊन जाते काय. जर तुमच्याकडे असतील बर्ड्स तर नक्कीच काळजी घ्या, कारण ह्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. बिचारी माझी बर्ड्स.
दोन्ही मेल असतील.
नाही नाही.
कन्फर्म आहे. तर त्याला सांगा एकाच जागेवर पिंजरा हलवू नका सांगा,
एकाच जागेवरती ठेवलं सांगितलं बघ.
पिंजरा हलवायचं नाही.
ते खालती ठेवलाय, वरती नाही ठेवलाय त्याला.
बुकिंगसाठी आहे ना, ते औषध पण येतं बुकिंग बुकिंग त्याने अंडे ते त्याला थोडं आठवड्यातून दोनदा पाण्यामध्ये मिक्स करून दोन तीन ड्रॉप मिक्स करून टाकायचे आठवड्यातून दोनदा. त्याला मग तुझे अंडी सक्सेस होतात. मग बच्चे पण चांगले हेल्थ होतात.
सो चला मंडळी, तिला आपण आता रिलीज केलं आहे. तर मंडळी मी घरी आले डिरेक्ट, कारण येतानाचा व्हिडिओ शूट नाही केला. So thank you, thank you for.